विरोधकांच्या India आघाडीत लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून बिनसल्याचे दिसत आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आणि तृणमूल काँग्रेसच्या सर्वेसर्वा ममता बॅनर्जी यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यात स्वबळावर उतरण्याचा निर्णय घेतल्याचे जाहीर केले. काँग्रेसनेही निवडणुका स्वतंत्र लढण्याचे संकेत दिले. यातच India आघाडीमध्ये राहण्यास तयार आहोत असे तृणमूल काँग्रेसने म्हटले आहे. यासोबतच काँग्रेसवर जोरदार निशाणा साधला आहे. तृणमूल काँग्रेस पक्षाचे महासचिव अभिषेक बॅनर्जी यांनी ममता बॅनर्जी यांच्या स्वबळावरील घोषणेबाबत प्रतिक्रिया देताना काँग्रेसवर हल्लाबोल केला. तृणमूल काँग्रेस पक्ष India आघाडीस राहण्यास तयार आहे. आम्ही काँग्रेसला 31 डिसेंबर 2023 पर्यंत कोणकोणत्या जागेवरून निवडणूक लढवणार आहे हे स्पष्ट करण्यास सांगितले होते. मात्र काँग्रेसकडून कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. काँग्रेसला जागा जाहीर करायच्या नसतील तर तसे करण्यास भाग कसे पाडता येईल, असा सवाल अभिषेक बॅनर्जी यांनी केला. गेल्या वर्षीच्या जूनपासून आम्ही काँग्रेसला जागा वाटपाबाबत निश्चिती करण्याबाबत विचारत आहोत, मात्र अद्यापही काँग्रेसने काहीही केलेले नाही. दिल्लीत झालेल्या India आघाडीच्या बैठकीत आमच्या अध्यक्षांनी काँग्रेसला निर्णय घेण्यासाठी 31 डिसेंबरची मुदत दिली होती. आता जानेवारी महिना संपत आला. मार्चमध्ये निवडणुका जाहीर होणार असतील आणि कोणत्या जागेवरून निवडणूक लढवायची याबाबत माझ्या मनात अजूनही शंका असेल तर ते दुर्दैवी आहे, असे अभिषेक बॅनर्जी म्हणाले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.